शहाऐंशी प्लस ओपन गट प्रथम क्रमांक सात हजार दोन महाराष्ट्र शासन.
मान्य श्री भरतभाऊ बोडरे, त्याचबरोबर नगरसेवक मान्य श्री अजगरभाई इनामदार. धनगरवाडी विरुद्ध सत्य मोठे वाघोली. आत या आर्यन मंडलकर कोळकी विरुद्ध गौरव मध्ये वडे रायबाग. विशाल ठोंबरे लोणंद विरुद्ध गोविंद कत्रे लोणंद. हो, प्रारंभ होणार आहे पासष्ट ते चौऱ्याहत्तर किलो. ओंकार गाडगे सातारा पहिला पुकार आखाड्यावरती यायचा आहे. धनाजी मधने कोळकी पहिला पुकार आत या. सत्तावन्न किलो पासष्ट ते चौऱ्याहत्तर किलो दोन्ही वजन गट सोबत कुस्त्या चालणार आहेत याची नोंद घ्या. पहिली आणि दुसरी फेरी लगेच होणार आहे आपली. किरण राणे सोमंतरी पहिला पुकार, गणेश गोपकर लोणंद पहिला पुकार, गणेश झांजुर्णे तडवळे पहिला पुकार विरुद्ध ओंकार तांबे बारामती पहिला पुकार, हनुमंत गावडे गोखळी पहिला पुकार, पप्पू शिंदे खुडूस पहिला पुकार. पासष्ट ते चौऱ्याहत्तर नंतर चौऱ्याहत्तर ते शहाऐंशी किलो माती विभाग आपण तयार व्हायचा आहे. तुषार गावडे बारामती, अली खान लोणंद, जगन्नाथ झांजुर्णे असतात. पाठीमागच्या आठ दिवसापूर्वी त्यांना देवाज्ञा झाली, आपल्यातून ते निघून गेले, पण खरोखर नातवाला घडवलंय का आजोबांना? अगदी वयाच्या शेवटपर्यंत भागातील प्रत्येक मैदानाला हजर असायचे आणि चांगल्याचं कौतुक करायचे. खिशामध्ये हात घालून प्रत्येक पैलवानला बक्षीस रूपाने आशीर्वाद द्यायचे. जगन्नाथ झांजुर्णे होतात आणि त्यांचे चिरंजीव संभाजी तात्या झांजुर्णे, त्यांचा गणेश झांजुर्णे सुपुत्रा तांबड्या लांगेचा, डाव्या पायाला काळ निक्याप लावलेला आणि निळ्या लांगेचा बारामतीचा ओंकार तांबे, मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा पट्टा. गावडे गोखळी आखाड्यावरती यायचंय हनुमंत गावडे तर आतमध्ये आणि पप्पू शिंदे खुडूस आत या. हनुमंत गावडे आलेला आहे. पप्पू शिंदे खुडूस पहिला पुकार, पलीकडे एकेरी कट आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये चौऱ्याहत्तर ते शहाऐंशी किलो वजन गट.
तुषार गावडे बारामती आत यायचंय. तुषार गावडे, अली खान लोणंद, दोघांना पहिला पहिला पुकार दिलेला आहे. ताबडतोब चला पैलवान. सूरज काळे सदाशिवनगर, ओम कचरे बारामती आणि ओम कचरे बारामती चला कुस्ती करा. शिवनाथ ठोंबरे लोणंद विरुद्ध हर्ष पाटील फलटण आखाड्यावरती यायचंय आपण दोन्ही पैलवान. या गुणावते शिंदे विरुद्ध गावडे. पंच म्हणून किरण मरकडे पैलवान आपण आखाड्यावरती यायचं आहे. चालणार नाही, सगळ्याला नियम सारखा. गाडीतनच हात टाटा बाय बाय, मग इथं यायला काय होतंय? शान शेख बारामती, अक्षय राऊत गोखली तयारी करून आखाड्यावरती यायचंय पैलवान. नाव पुकारले बरोबर. आणि आडव्या हाताची पकड, पंचाचा निर्णय. बच गयो हर्ष पाटील आहे म्हणूनच वाचला.
अहो अक्षय लॉट्स कसं पडलं?
हो, दोन टाइम मारतोय.
आठ नऊ कुस्ती आमच्यातल्या आमच्यातच आल्या की, मग कसं पाडलं?
लकी ड्रॉ टाकला, चिठ्ठ्या तुमच्या पुढे पडल्या.
बर बर चालतंय.
आपण आठ नऊ कुस्ती आमच्यातल्या आमच्यात आल्या, मग खेळायचं
जट्टापा लोणार सर आणि हिंदूराव लोखंडे सरांनी लॉट्स पाडलेले आहेत.
बर बर चालतंय.
दुसऱ्या पण की आमच्यातल्या आमच्यात आठ नऊ कुस्ती आमच्यातल्या आमच्यात आल्या तर मग खेळायचं कसं?
हा.
लोणंदच्या चार कुस्त्या झाल्या भारतभाऊ त्यांच्यातली त्यांच्यातच.
पण आठ नऊ कुस्ती आमच्यातल्या आमच्यात आल्या, खेळायचं कसं मग पोरांना?
हो हो, एक्का जातोय एक्का.
आता अक्षयराव किती बी आमच्यातल्या आमच्यात आली, मग दहा बारा कुस्ती आमच्यातल्या आमच्यात पडल्यात की.
हा, मग एका इथं लोणंदला नाही मी.
आमच्यातल्या आमच्यात दहा कुस्ती आल्या तर आताच्या आता आठ नऊ कुस्ती आमच्यातल्या आमच्यात आल्या तर मग कसं हो?
लोणंदला आलो या.
लोणार सर कुठे आहेत त्यांना बोलवा पुढं.
पडणार मग एका ते ना वेगळं वेगळं पडून द्या की कुस्त्या.
हम्म, बर बर चालतंय. हो, आता आम्ही तर दोनच टाइम मार.
चिठ्ठ्या टाकून लॉट चालू आहे तिकडं. एन I S कुस्ती को जटापा लोणार सर लॉट पटा निकाला जग.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम कचरे का ओम कचरे बारामती कला जगडावरती विजय झालेला आहे. मयूर साठे फलटण. पत्रकार वाघमारे सर, आपल्याला विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. चला पैलवान आत या नाव पुकारलेले पैलवान का वाट बघत बसताय?
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.